बिहार मधील नालंदा इथं एका अल्पवयीन मुलीची निर्गुण हत्या करण्यात आली आहे खुण्यांनी मृतदेहाच्या पायात बारा ही ठोकलेत मृत कोण आहे हे अद्याप कळलेलं नाही पण मृतदेह सापडल्यानंतर संपूर्ण परिसरात घबराटीचं वातावरण आहे लोक या हत्येचा संबंध काळ्या जादूच्या विधीशी जोडत आहेत त्यामुळं आहे की उपचारा दरम्यान महिलेचा मृताचे वय सुमारे सव्वीस वर्ष असल्याचं सांगितलं जात आहे हे प्रकरण हरनौद ब्लॉक मधील सार्था पंचायतीतील बहादूरपुरा गावचं आहे बुधवारी काही गावकऱ्यांना महामार्गावरील जंगलाजवळ एक मृतदेह दिसला त्या महिलेनं लाल रंगाची नायटी घातली होती तिच्या हाता पायावर पट्टी बांधली होती शिवाय प्रत्येक पायात खिळे ठोकण्यात आले महिलेची सध्या ओळख पटवण्यात जवळच्या पोलिस ठाण्याशी संपर्क साधून महिलेची ओळख पटवण्यास सुरुवात केली आहे हो सध्या मृतदेह ओळख पटवण्यासाठी सदर रुग्णालयाच्या शवाघरात ठेवण्यात आलाय त्यांनी सांगितलंय की हे प्रकरण लवकरच सोडवलं जाईल म्हणण्यावर विश्वास ठेवायचा असेल तर ज्या पद्धतीनं महिलेच्या हाताला पट्टी बांधली आहे त्यावरून असं दिसतंय की उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झाला असावा महिलेचा मृतदेह इथं फिकून दिला गेला असावा काही गावकऱ्यांच्या मते जादू टोवण्यासाठी अशा प्रकारे नख वापरली जातात काळ्या जादू आणि जादू टोवण्यामुळे महिलेची हत्या झाली असावी असाही शक्यता वर्तवण्यात येत आहे मात्र प्रेम प्रकरणातील वादामुळं एखाद्या वेड्या व्यक्तीनं महिलेची हत्या केली असावी मात्र सत्य काय आहे हे चौकशीनंतरच स्पष्ट होईल